केली जाते आणि तुम्हाला फक्त बँकेत स्वतःला जायचंय, परीक्षा विद्यार्थ्याला द्यावी लागते, आपल्याला बँकेत जावं लागतं, त्या बँकवाला प्रश्न विचारणार तुम्हाला, कारण बँकेत लक्ष लक्षपूर्वक ऐका, बँकेत पैशाचं झाड नसतंय. निम्म्या लोकांनी एफडी केलेली असती पाच सहा टक्क्यांनी, निम्म्या लोकांनी कर्ज मागितलेलं असते दहा अकरा टक्क्यांनी. तुम्हाला जे पैसे कर्ज स्वरूपात द्यायचे ते कुणाच तरी एफडी कुणीतरी कष्ट करून तरी एफडी ठेवलेली असते. नाहीतर मानसिकता काय आहे, आपल्याला ते घेतलं कर्ज की बुडवायचे, तसं नाही. हे दुसऱ्याची एफडी आपल्याला दिलेली असते, आपण प्रामाणिकपणे वेळेत फेडली. व्यवसाय तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये तुमचं डोकं चालतंय त्या पद्धतीने व्यवसाय करा. तो कशात बसवायचा, त्याच्यात अनुदान किती मिळतं जास्तीत जास्त, हे सगळं आम्ही काम करतो. तुम्हाला काहीही कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, सगळं तुम्हाला अनुदान येईपर्यंत मदत केली जाईल. नंबर माझा पाहिजे असेल तर तुमच्याकडे ठेवा, अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास नव्याण्णव वीस. किरण आवटे.
मी माझं शिक्षण एम ए हिंदी झालं आहे माझं. मला सिक्स्टी नाईन पर्सेंट मार्क होते, एकोणसत्तर. मी एकोणसत्तर मार्क असताना मला पंच्याण्णव टक्क्याला प्राध्यापक म्हणून नोकरी कुठेही मिळत होती प्राध्यापक म्हणून. त्यावेळेस मी नोकरी नाकारली नोकरी नाकारली आणि मला पाहुणे वगैरे बघायला आले घरी. त्यांनी विचारलं की बाबा तुम्हाला नोकरी वगैरे, त्यावेळेस नोकरीचा जोर होता त्यावेळेस. मी म्हणलं नोकरी, आमच्याच बायकोला म्हणलं मी नोकरी काय करीत नाही, पण तुला शंभर टक्के नोकरी लावतो सांगितलं मी, आणि तिला नोकरी बी लावली आणि मी धंदा सुरू केला. महात्मा फुले महामंडळाकडून एक लाख चार हजाराची झेरॉक्स मशीन विकत घेतली एकोणीसशे नव्वदला. दररोज मी दोन हजार रुपये कमवतो त्यावेळेस, दररोज झेरॉक्स मशीनवर दररोज दोन हजार रुपये कमवायचो त्या त्या टायमाला एकोणीसशे नव्वदला. तर उद्योगाचं महत्त्व सांगतो, हे धंदा करीत करीत त्या दररोज दोन हजार दोन हजार म्हणजे नव्वदच्या काळात भरपूर पैसे होत होते. त्यानंतर मी गॅस एजन्सी घेतली, त्यानंतर खडी क्रेशर टाकलं, त्याच्यानंतर मंगल कार्यालय बांधलं, आता पेट्रोल पंप आहे. म्हणजे ही उद्योगातून झालेली माझी उन्नती मी तुम्हाला सांगतो की नोकरीच्या नादी लागू नका. सिनियर प्राध्यापक मी नोकरी नाकारली नाही, तुम्हाला खरं सांगतो. इथं आता बोलल्यामुळं नाकारून मी येऊन मोठा उद्योजक बनलेलो आहे. आता या ठिकाणी भरपूर माझी एक पाच पन्नास कोटीची प्रॉपर्टी आहे. कशासाठी की मी नोकरी नाकारल्यामुळे उद्योजक झालो. तर मला सगळ्यांना विनंती आहे की आपण उद्योजक बना, मोठं व्हा. नोकरी म्हणजे काय तुम्हाला सांगतो, चोवीस घंटे काय ते बसावं लागतं टेबलावर, हे ते काय जमत नव्हतं, पण मी नाकारली होती. एवढं मी माझं उदाहरण सांगून माझे दोन मिनिटं.